तर क्या बोलती पब्लिक मध्ये मी अश्विन वाकोळे परत तुमचं एकदा स्वागत करतो. तर भाऊ, रक्षाबंधनचा सण आहे, सणासुदीचे दिवस आहे. सणासुदीच्या दिवसात काय असते? खरेदी असते. खरेदी म्हटलं तर बाया आल्या. रक्षाबंधन म्हणजे जास्त करून भाऊ बहिणीचा सण, तर त्यात खरेदीसाठी बाया अग्रेसिव्ह असते, पोरी अग्रेसिव्ह असते. मार्केट सजली आहे, दुकानं लागली आहे. खरेदीची काय मानसिकता आहे, काय सध्या मार्केटची कंडिशन आहे, दुकानदाराला पहिले विचारून मग जर आपल्या बहिणी भेटल्या रक्षाबंधनसाठी तर त्याच्या लय विचारू. आपले होत राखी विकणारे दुकानदार आहे. दादा, काय म्हणते यंदा धंदा पाणी?
नमस्कार नमस्कार. धंदे पाणी काय राजू, सध्या बोलाय थंड आहे. काही मार्केटच्यात मजा नाही आहे राजू. बाया कुठं गेल्या काही माहीत नाही. राखी बांधायला काही बहिणी दिसून नाही राहिल्या. जसा पाहिजे तसा दरवर्षी सारखा धंदा नाही आहे, थंड आहे सध्या, म्हणून आम्ही बसलो आहे बा बाहेर.
बसले तरी असं ना 5-50 गिऱ्हाईक येत असून दिवसभरात.
हा, दिवसभरात 10-20 गिऱ्हाईक येते बा, 5-50 कुठं गेले काही समजून नाही. पुरी गल्ली शांत आहे. आमच्या गल्लीत चालायला जागा नसते, एवढी शांत गल्ली आहे आमची.
गावाला गेले असन बा.
हा, गावाला गेले असन, पण आता राखीचा दिवस आला, गावून आल्यानी विचार करून आलो आम्ही.
हा, मागच्या वर्षी किती होता धंदा?
<laughs> आतापर्यंत यायला पाहिजे होत्या. मागच्या वर्षी बरे होता, या वर्षी थंड आहे राव. हा, पाणी पावसाच्या यानं असू शकते, पीक नाही पाणी नाही लोकायले, त्याच्यामुळे कमी जास्त असं.
मागच्या वर्षी हा, आणि आता राख्याही समजा डिजिटल राख्या वापरून राहिले लोक,
हा, तसे नाही, डिजिटल राख्यापेक्षा ह्या राख्याला महत्व आहे, तर हे राख्या जास्त चालते.
सोन्या चांदीचे राख्या बांधणारे आहेत ना.
हा, नाही, सोन्या चांदीचे पैसेवाले बांधते, गरीब बहिणी आपल्या ह्याच बांधते. 100 रुपये टाकणारे भाऊ आम्ही हेच देतो.
हा,
<laughs> आम्ही धागे जर हे बांधतो तर 100 रुपये आम्ही टाकतो. अशा कसं आहे, मान आहे धाग्याले, त्याच्या हिशोबाने हेच चालते.
धाग्याले मान आहे.
हा, बरोबर,
हा, आशा करतो धंदा उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत राखी
बिलकुल बिलकुल. तुमचा आशीर्वाद चांगला असो असा आशीर्वाद दाखवू.
बिलकुल फार डाऊन आहेच, कारण की परिस्थिती तशी आहे, पाण्या पावसाचे दिवस आहे. काही हे गल्ली आहे पलाश लेन, व्यस्त असते हे गल्ली, नेहमी पोरीबारीनं भरली असते, पण धंद्याची कंडिशन डाऊन झाली आहे सध्या. तर जर भेटलं आपल्याला असं जर समजा लाडक्या बहिणी वगैरे तर ते भाऊ, नाही तर मग इथं खरेदीसाठी. काकू, रक्षाबंधन राखी विकत घ्यायला आली काय?
राखी?
हा,
हो, घ्यायला आली ना.
भावासाठी
हो, आली.
आहे की नाही? किती ओवायनी टाकते भाऊ तुझ्याला समजा?
त्यांची इच्छा.
नाही तरी दरवर्षीचा हा अंदाज असते ना, 500ची नोट येतेच बुवा.
ते म्हणजे ते बोलते त्यात वय म्हणता बोलते.
कोणती पोरगी? हे पोरगी. किती रुपयाची राखी घेऊन आली भावासाठी?
त्याच्या मनानुसार, माझ्या इच्छेनुसार.
किती रुपयापर्यंत? 50 रुपये, 100 रुपये बा, 500 रुपये?
मला ज्या जशी आवडली तशा पद्धतीने घेते.
हो ना, तरी अंदाज असते ना, बजेट असते का नाही आपले?
हा, बजेट 100 पर्यंत.
100 पर्यंत. हा, भाऊ किती रुपये टाकते वयानी?
असं त्याच्यावर डिपेंड आहे तू किती.
तरी अंदाज तर असा ना, तर एवढ्या वर्षापासून बा आवरेज एवढा आहे बा, आपल्या वावराचा आवरेज कसा असते बा, मला 10 पोते सोयाबीन होतेच बा.
माझा दादा राखी नाही बांधत, मी फक्त घेत असते, बांधत नाही.
अच्छा, बांधत नाही, मानासाठी घ्यायचं बा.
मी माझ्यासाठी घेते, मला आवडते म्हणून.
बेटा, तू राखीच घेऊन आली असं?
हो.
कोणासाठी? भावासाठी.
हो.
किती रुपयापर्यंत घेऊन आली?
नाही माहिती.
अच्छा, बिलकुल बजेटलेस.
मला माहिती नाही, मम्मीवर डिपेंड करते.
मम्मीवर डिपेंड करते. सध्या आर्थिक खातं मम्मी पाशी आहे, आहे का नाही?
मार्केट आहे, राखी आहे, राखीले बहिणीले काय विचारा, तेच किती रुपयाच्या राख्या घेणार आहे, भावाले बांधणार आहे का नाही बांधणार आहे. पोरीबारी आजकाल बोलासाठी तयार नाही आहे. पोरीबारी चॅटिंग करण्यात आणि बाकीच्या गोष्टी जास्त व्यस्त आहे. पण तुम्ही जर त्यांना जर पर्सनल नातेसंबंधाबद्दल बोलायला विचारलं तर टाळतात बिचारे. साहजिक आहे, कारण का आजकाल चेहरे व्हिडिओज वगैरे मध्ये जाणं, पण मार्केटची कंडिशन ही आहे. आशा करतो का रक्षाबंधनाचा सण जो आहे तो सगळ्यांचा साजरा होईल, आनंदात जाईल. ज्या भावांना बहीण नाही आहे त्यांना मानाच्या बहिणी मिळेल, ज्या बहिणीला भाऊ नाही आहे त्यांना मानाचे भाऊ मिळो. हीच रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या सगळ्यांसाठी शुभेच्छा देतो. तुम्ही पाहत होते क्या बोलती पब्लिक. माझ्यासोबत छायाचित्रणासाठी होते सागर तायडे, कॅमेरामॅन सागर तायडे आणि मी अश्विन वाकोडे. क्या बोलती पब्लिक मध्ये तुमचं काकू बोलतो म्हणते, संपवायला आलो होतो. सांगा, हातच नका घेऊ, तसंच सांगा.
मी म्हणते राखी जेव्हा राखी पौर्णिमा असते तेव्हा भावानी आणि सगळ्या बहिणी भावानी पण त्यांचं रक्षण केलं पाहिजे, त्याच्यासाठीच राखी पौर्णिमा असते.
हा हा हा,
याचं नियमन पाळलं तर चांगलं होणार.
चांगलं आहे, आहे की नाही? भावाच्या रक्षणासाठी असते बा.
भावाच्या आणि बहिणीच्या पण असते, पण ते नातं व्यवस्थित जोडलं आणि नात्यासारखं नातं असलं पाहिजे.
हा, पण आजकाल कसं होते माहितीये काय का, भावाला राखी बांधायला तर बरोबर येते रक्षाबंधनच्या दिवशी, पण बापाच्या वावरात हिस्सा मागायला बाया जाते बरोबर बहिणी.
नाही जायला पाहिजे ना, ते कशाला मागायचं?
हा,
आई वडिलांनी सगळ्यांना समान अधिकार दिला, तेही दिला.
नाही तिले सरकारी नोकरीवाला नवरा करून दिला राहते भावानं बापानं, आणि बरोबर येते का माया का हिस्सा नाही आहे का म्हणते बा वावरात.
हे चुकीचं आहे त्यांचं.
हा, चुकीचं आहे का नाही?
हो, चुकीचं आहे ना त्यांचं.
आहे की नाही? पण कायदा तर म्हणते का बा बहिणीले प्रॉपर्टीत समान अधिकार आहे.
काही भाऊ आहे ना, थोडस त्यांची चुकी होते कुठं कुठं, काही अधिकार नियमाचं पालन करत नाही,
इकडे या तुम्ही, त्याची गिरायकीचा रस्ता आपला नाही हे झाला पाहिजे.
नियमाचं पालन करत नाहीत ना ते, त्यामुळे तशा बोलतात त्या.
हा, त्याच्यामुळे होते ते नियमाचं पालन किंवा
कधी कधी त्यांच्याकडे भरपूर इस्टेट असली, काही थोडं त्यांची इच्छा असली दिलं नाही तर त्यांना असं वाटतं.
घेऊन जायचं. कुठं असता का तुम्ही?
मी भीमनगरला असते.
भीमनगरला असता. अच्छा, भीमनगरहून म्हणजे इकडून इकडे राखी घ्यायला आले तुम्ही?
राखी मी माझ्या मुलीसोबत आली. मी राखी वगैरे बांधत नसते मी.
पोरीसोबत आले, पोरीला घ्यायला. अच्छा, म्हणजे पाळत
नाही, माझा मुलगा पण बांधत नाही. त्यांची इच्छा आहे बा, आपण जर व्यवस्थित राहिलं राखीच बांधली पाहिजे असं नातं असते का?
म्हणजे बा याच्यासाठी धाग्याची गरज नाही बा, बहीण भावाचं प्रेम जर तुम्हाला बा दाखवायचंच आहे तर बा
धाग्याची गरज नाही असं आहे. हो, राखीच बांधली पाहिजे तेव्हाच भाऊ मानला जाते का?
असं नाही आहे, तुमचं कर्तव्य आहे जे पार पाडा.
तसं आहे. हो, ते भावानी कर्तव्य पार पाडलं तेव्हा भाऊ म्हणल्या जाते ना, असं म्हणणं आहे त्यांचं, दुसरं काही
हा, असं म्हणणं आहे. म्हणजे बा दिवसाची गरज नाही आहे, तुम्ही कर्तव्य पार पाडा, आहे की नाही?
नाही. हो.
ह्या प्रतिक्रिया आपण ज्या आहेत त्या घेतल्या होत्या. आपल्यासोबत ताई आहे, किती रुपयाची राखी घेणार आहे भावासाठी?
भावासाठी आता घेऊ, भाऊ म्हणते 10च रुपयाची राखी आण, पण खायला चांगलं आणजो.
हा, अच्छा, म्हणजे मिठाई वगैरे जास्त पाहिजे चांगली.
हा, जास्त आणजो, 10च रुपयाची राखी आण.
हा, मग भाऊ ओवाळणीत किती रुपये टाकते?
हो, आणि 100 रुपये लागते.
100 रुपये.
हा, 100.
10 रुपयाची राखी, 100 रुपये ओवाळणीत, 90 रुपयाचा प्रॉफिट आहे ना मग, आहे का नाही?
90 रुपयाचं प्रॉफिट आहे ना. हा हा.
आणि तिकून वरून 1500 रुपये महिन्याला येऊनच राहिले गव्हर्नमेंट कडून.
लाडकी बहीण, हा, ते येऊनच राहिले.
मस्त योजना आहे की नाही?
मस्त योजना आहे.
काय वाटते बा यंदाचा राखीचा सण कसा काय राहणार आहे?
आता पाहू.
पाहू आता.
तसा तर मस्तच राहणार आहे. चांगला आहे तसा राखीचा सण यावर्षी. आता उद्या रक्षाबंधन आहे. उद्या माझी बहीण पण येणार आहे, मस्त रक्षाबंधन साजरी करू.
मला सांगा, आता समजा महाराष्ट्रातले सारे शेतकरी आहे, एका अर्थानं आपले भाऊच आहे, आहे की नाही? आपले सख्खे भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ, आवाज भाऊ हे सोडले, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी आपले भाऊ आहे. त्या शेतकऱ्याच्या ज्या भाव आहेत त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे असं काय प्रार्थना करू शकाल मग देवापाशी?
शेतकऱ्यासाठी एवढीच प्रार्थना आहे देवाजवळ की त्याच्या पिकाला चांगला भाव द्या आणि त्यांचा जो माल आहे त्याला चांगली हे द्या आणि देवाचरणी प्रार्थना आहे की चांगला पाऊस येऊ द्या.
हा, पाऊस चांगला होता, पाऊस तसा चांगला येऊन राहिला बऱ्यापैकी यावर्षी.
नाही, आता थोडासा बंद झाला होता ना.
बंद झाला होता, आता डबल चालू झाला कालपासून, आहे की नाही?
डबल चालू झाला. पण आमच्या शेतकऱ्याला तुम्ही मालाचा भाव द्या आणि आमचं कर्ज जे आहे ते कर्ज माफ करा.
माफ करा, कर्जमाफी पाहिजे तुम्हाला रक्षाबंधनच्या.
हा, कर्ज माफी पाहिजे आम्हाला रक्षाबंधनच्या वेळेस.
मग आपले मुख्यमंत्री सगळे लाडकी बहीण योजना त्यांनाच काढली, तर मग ते लाडक्या भावाला तेही सांगा ना बा.
लाडकी बहीण, हा, तेलच सांगतो, लाडक्या भावालाच सांगतो की आमच्या घरचं जे कर्ज आहे ते माफ करा.
माफ करा, म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आहे का नाही?
हा, उपमुख्यमंत्री. हा, राखी निमित्त एवढं.
चला ताई, भावासाठी राखी घेऊन राहिले असून किती रुपयाची घेऊन राहिले? 10 रुपयाची. थांब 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 थांब, इकडे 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 इकडे. बजेटचा विषय नाही आहे. विषय कसा आहे का पोरी रात्रभर मोबाईल मध्ये चॅटिंग करायला तयार आहे, पण एकट्यात. तो काय तुम्हाला काही नका असं विचारू आम्हाला. हा विषय आहे. रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी होतो अश्विन वाकोडे, कॅमेरामॅन सागर तायडे सोबत. पाहत राहा क्या बोलती पब्लिक.